नमस्कार. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेनंतर आणखी एक योजना सुरू करणार शिंदे सरकार. शिंदे सरकारने दिली पुन्हा खुशखबर. जाणून घ्या पूर्ण वृत्त, एकमेकाला शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. नमस्कार. लाडकी बहीण योजनेनंतर आता शिवसेना लाडकी बहीण कुटुंब भेट ही मोहीम सुरू करीत आहेत. या मोहिमेत शिवसेनेचे प्रत्येक आमदार संघातील कार्यकर्ते दिवसाला दहा घरी भेट देणार आहेत. या भेटीत कुटुंबाच्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहेत. दीड कोटी महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले. या योजनेची अंमलबजावणीकरिता नावनोंदणी, इतर ज्येष्ठ नागरिक आणि युवकांच्यापर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः नागरिकांना घरी भेट देणार आहेत. लाडकी बहीण कुटुंब योजनेअंतर्गत शिवसैनिक दररोज दहा कुटुंबांना भेट देणार आहेत. दहा दिवसात शंभर कुटुंबांना शिवसैनिक भेट देणार. प्रत्येक घरातील मुली आणि महिलांसह घरातील सर्व सदस्यांना राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळतोय की नाही याची पडताळणी केली जाणार आणि ज्यांना लाभ मिळाला नसेल त्या कुटुंबाला तात्काळ लाभ मिळवून देण्यासाठी शिवसैनिक प्रशासकीय कागदपत्रांची पूर्तता करणार. तर ही योजना तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की लिहा की इलेक्शनसाठी काहीतरी हा एक वेगळा जुमला असू शकतो की चांगली योजना आहे. आपले मनोगत या कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.